नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताचे एक महत्त्वाचा सर्वे आलेला आहे. निवडणुका जवळ आलेल्या असताना वेगवेगळ्या एजन्स्या ह्या राज्यात निवडणुकीत कोण जिंकणार, कोणाचा पक्ष सत्तेत येणार, कोणाचा जो काही नगरसेवक आहे तो महापौर होणार, या संबंधी सर्वात महत्त्वाचा असा सर्वे पुणे महानगरपालिका, राज्यातील 2 नंबरचं सर्वात मोठं असं शहर असलेलं पुणे महानगरपालिकेवर कोणाचा झेंडा फडकणार? अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा होता, काँग्रेसचा होता. त्यानंतर भाजपाने सुद्धा अनेक वेळा मुसंडी मारली होती. आता यावेळी कोणाचं पारडं जड आहे, कोणाचे नगरसेवक जास्तीत जास्त निवडून येणार, याचा 100% खरा होणारा सर्वे आपण बघूया. त्यामध्ये पहिला पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट. शरद पवार यांची अतिशय चांगली ताकद पुण्यामध्ये आहे. पुण्यात अनेक जण त्यांना चांगला पाठिंबा देतात व अनेक जनता त्यांच्या प्रत्येक कार्यात सहभागी असते. राष्ट्रवादी शरद पवार यांच्या 24 जागा या महत्त्वाच्या सर्वेमध्ये दिसत आहेत. म्हणजेच पक्षफुटीनंतर चांगली जी काही अवस्था शरद पवार यांची पुणे जिल्ह्यात आहे, परंतु सत्तेपर्यंत ते पोहोचू शकतात का, यासाठी आपल्याला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. म्हणजेच 24 जागा ह्या अतिशय महत्त्वाच्या आहेत असं यामध्ये दिसतं. त्यानंतर आहे राष्ट्रवादी अजित पवार. अजित पवारांच्या 20 जागा या सर्वेमध्ये दिसत आहेत. तर तसेच सत्तेत असताना मग फायदा काय? 20 जागा म्हणजे शरद पवार यांच्यापेक्षा कमी जागा आहेत आणि पुण्यावर अजित पवार यांचं नियंत्रण असतं म्हणलं जातं, परंतु यामध्ये त्यांना अपयश आलेलं आहे का, अशी जोरदार चर्चा या सर्वेमधून बघायला मिळते. त्यानंतर पुढील पक्ष आहे काँग्रेस. राष्ट्रीय काँग्रेसच्या 17 जागा म्हणजे अतिशय कमी जागा काँग्रेसच्या या सर्वेमध्ये दिसत आहेत. अगोदर सत्तेत पुण्यात 1 नंबरचा पक्ष असलेला काँग्रेस सध्या 17 जागांवरतीच आहे. त्यामुळे वरिष्ठ नेत्यांनी काँग्रेसचा विचार केला पाहिजे. जर महाविकास आघाडीच्या पुढील अनेक ठिकाणच्या जागा बघून काँग्रेस सत्तेत सामील होते का ते बघायला मिळेल. त्यानंतर पुढील अतिशय महत्त्वाचा पक्ष म्हणजे सत्तेत राहिलेला भाजपा. पुण्यात भाजपाच्या 51 जागा म्हणजे 50 पार भाजपा करत आहे. अतिशय चांगल्या जागा या भाजपाच्या आहेत, परंतु गेल्यावेळी 97 जागा होत्या, म्हणजे सर्वात जास्त नुकसान म्हणजे यात भाजपाचं झालेलं आहे. त्यामुळे सत्तेच्या जवळ भाजपा जाते का ते आपल्याला व्हिडिओच्या शेवटपर्यंत कळेल. त्यामुळे भाजपाचं अतिशय मोठं नुकसान या महानगरपालिकेच्या निवडणुकीत होईल. त्यानंतर शिवसेना शिंदे गट. शिंदे गटामध्ये अनेक जणांनी, माजी नगरसेवकांनी पुण्यात प्रवेश केला, त्यामध्ये तरीही त्यांच्या 8च जागा यामध्ये दिसत आहेत. 8 जागा म्हणजे एकनाथ शिंदे यांचं हे अपयश आहे. पुणेकरांना गद्दारी पसंत पडली नाही. तसेच जे खोटं हिंदुत्ववाद शिंदेंनी स्वीकारला आहे तो सुद्धा सध्या तरी शिंदेना अपयशी पुणे जिल्ह्यात दिसत आहे. पुणे शहरात त्यांच्या फक्त आणि फक्त 8च जागा दिसत आहेत, म्हणजे सत्तेच्या आसपास सुद्धा ते नाहीत. त्यानंतर पुढील महत्त्वाचा पक्ष म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे यांचा पक्ष, 25 जागा. 25 जागा ह्या अतिशय चांगल्या आहेत. 2 नंबरच्या या जागा असणारा शिवसेना पक्ष आहे. अनेक निष्ठावंतांची फौज ठाकरेंच्या सोबत आहे. तसेच अनेक जुने जाणते शिवसैनिक मार्गदर्शनासाठी ठाकरेंसोबत दिसत आहे. त्यामुळे त्यांच्या या जागा वाढलेल्या दिसत आहेत, त्यामुळे त्यांना यश मिळताना दिसत आहे. त्यानंतर त्यांचे बंधू राज ठाकरे, राज ठाकरेंना आता थोडं कमी अपयश आलं असलं तरी पुण्यात काही नसताना मनसेच्या 11 जागा या सर्वेमध्ये दिसत आहेत. म्हणजे जर राज ठाकरेंच्या ज्या 11 जागा आहेत त्या महाविकास आघाडीशी जोडल्या तर महाविकास आघाडी सत्तेतसुद्धा येऊ शकते. त्यामुळे मनसेच्या या 11 जागा अतिशय महत्त्वाच्या जागा आहेत. त्यानंतर यामध्ये अपक्षांची यामध्ये लॉटरी लागलेली दिसत आहे. अपक्षांच्या जागा ह्या शिंदे गटापेक्षा जास्त दिसत आहेत. 9 जागा या अपक्षांच्या आहेत व या अपक्षांच्या जागा कोणाला पाठिंबा देतात ते सुद्धा महत्त्वाचा भाग यामध्ये दिसून येतो. त्यानंतर समाजवादी पार्टी, समाजवादी पार्टीच्या अनेक मोठमोठ्या शहरात 2 जागा, 1 जागा अशा असतात. त्यामुळे पुण्यात त्यांच्या 2 जागा दिसत आहेत. मुस्लिम बहुल भागात समाजवादी पार्टीच्या या जागा आलेल्या दिसत आहेत. पुणे महानगरपालिकेच्या 162 एकूण सर्व जागांपैकी 80-82च्या पुढे ज्यांच्या जागा येतील त्यांची सत्तेत त्यांचा महापौर बसेल यात काही शंका नाही. त्यामुळे महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत. तर महायुती 80+ जागासुद्धा मिळू शकते व महाविकास आघाडीसुद्धा चांगल्या जागा मिळून 77+ जागा यामध्ये दिसत आहे. त्यामुळे मनसे हा किंगमेकर यामध्ये ठरू शकतो. त्यामुळे मनसेच्या हातात कोणाचा महापौर बनवायचा असा आहे. त्यामुळे आता पुणे महानगरपालिकेमध्ये कोणाची सत्ता येणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. पुणे म्हणजे सर्व मराठवाडा असेल, विदर्भ, सर्व जणांचा हा पुणे जो जिल्हा आणि शहर आहे. त्यामुळे आता पुणेकरांच्या मनात काय हे 2 ते 3 महिन्यानंतरच कळेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, पुणे महानगरपालिकेत कोणाची सत्ता येईल? तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.